श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये चैत्र नवरात्रीचा महान उत्सव रविवारी तीस मार्च रोजी सुरू होईल आणि रविवार सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संपेल. म्हणून भक्तांनो, या चैत्र नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी फक्त या वनस्पतीचे मूळ तुमच्या गळ्यात घाला. माता राणीच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व संकटांपासून तुम्हाला त्वरित मुक्तता मिळेल आणि तुमचे घर आनंदाने भरून जाईल. तुम्ही धन्य व्हाल. कारण भक्तांनो, यावेळी चैत्र नवरात्रीच्या दिवशी अनेक शुभ योग तयार होत आहेत, जे अनेक वर्षांनी आले आहेत आणि या दिवशी एकूण बहात्तर प्रकारचे शुभ योग आहेत, ज्यामध्ये सर्वार्थ सिद्धियोग, इंद्रयोग आणि रेवती नक्षत्रासह एकूण बहात्तर प्रकारचे शुभ योग तयार होत आहेत. म्हणून अशा परिस्थितीत जर तुम्ही या चैत्र नवरात्री या वनस्पतीचे मूळ तुमच्या गळ्यात धारण केले तर तुमचे भाग्य शिखरावर असेल. मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला हे मूळ कसे आणायचे, त्याची पूजा कशी करायची आणि ते कसे घालायचे ते सांगेन. तर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आज मी तुम्हाला अमरबेलबद्दल सांगणार आहे, ज्याला अनेक ठिकाणी आकाशबेल म्हणून देखील ओळखले जाते. हे ज्ञात आहे, तुम्ही ज्या परिसरात राहता तिथे तुम्हाला ते दुसऱ्या कोणत्या नावाने माहीत असण्याची शक्यता आहे. कृपया कमेंटमध्ये सांगा की तुमच्या राज्यात ते कोणत्या नावाने ओळखले जाते आणि तुमच्या ठिकाणी ते कोणत्या नावाने ओळखले जाते. अमरबेल हा एक प्रकारचा लता आहे आणि तो ज्या झाडाभोवती गुंडाळतो तो त्या झाडाची संपूर्ण शक्ती स्वतःमध्ये ओढतो, स्वतःमध्ये शोषून घेतो. आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून अमरबेल खूप उपयुक्त आहे. त्यात अनेक चमत्कारिक गुणधर्म आहेत जे विविध प्रकारचे रोग बरे करण्यास मदत करतात. आध्यात्मिक दृष्टिकोनातून देखील ते अनेक फायद्यांनी परिपूर्ण आहे, चमत्कारिक फायदे देते. अमेर अमरबेलची खासियत अशी आहे की मित्रांनो, ते ज्या झाडावर गुंडाळले जाते त्या झाडाची संपूर्ण शक्ती शोषून घेते आणि त्या झाडानुसार फळे देते. अमरबेल शेतात अगदी सहज दिसते, त्याच्या पातळ फांद्या बाहेर येतात. जर तुम्ही ग्रामीण भागातील असाल आणि आमचा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला त्याबद्दल माहिती असेलच, ते कुठेही सहज पाहता येते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अमरबेलबद्दल विशेष माहिती देईल. सहजा अमरबेल बाभळीच्या स्वरूपात आढळते. हे बहुतेक झाडांवर आढळते, परंतु सर्वात प्रभावी अमरबेल झा आंब्याच्या झाडावर आणि पिंपळाच्या झाडावर वाढताना दि आढळते. धार्मिक दृष्टिकोनातून ते खूप महत्त्वाचे आहे. या व्हिडिओमध्ये आपण अमरबेलाच्या विविध प्रकारांचे विशेष गुणधर्म आणि त्यांचे धार्मिक महत्त्व जाणून घेऊया.
तर जंगलात आढळणारे अमरबेल धार्मिक आणि तांत्रिक विधींमध्ये वापरले जाते. तर घरांभोवती आढळणारे अमरबेल आयुर्वेदात वापरले जाते. हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, परंतु त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आत्तापर्यंत वाचले नसेल तर जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि खऱ्या मनाने कमेंट बॉक्समध्ये लिहा हर हर महादेव, ओम नमः शिवाय, जय माता लक्ष्मी. मित्रांनो, माझ्या चॅनलचा एकमेव हेतू आहे की सर्वांना फायदा व्हावा, सर्वांचे कल्याण व्हावे. जर आमचे व्हिडिओ पाहून कोणाला फायदा झाला तर मी स्वतःला पूर्ण समजते, मी स्वतःला भाग्यवान समजते. म्हणून मित्रांनो, तुम्ही जे काही आहात आम तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खऱ्या मनाने कमेंट बॉक्समध्ये लिहा हर हर महादेव, ओम नमः शिवाय. मित्रांनो, प्रत्येक झाड आणि वनस्पतीची स्वतःची वैशिष्ट्ये आणि त्यांचे औषधी फायदे देखील आहेत, पण माहितीच्या अभावामुळे ही झाडे आणि वनस्पती आपल्यासाठी निरुपयोगी राहतात. टक्कल दूर करण्यासाठी अमरवेलाचा सर्वाधिक वापर केला जातो. तुम्हाला बाजारात अमरबेल तेल मिळेल. जर तुम्ही हे तेल टक्कल पडलेल्या डोक्यावर किंवा डोक्याच्या कोणत्याही टक्कल पडलेल्या भागावर लावायला सुरुवात केली तर हळूहळू तुमचे केस पुन्हा वाढू लागतात. याला थोडा वेळ लागतो, पण ते खूप प्रभावी आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही अमरबेल बारीक करून तुमच्या टक्कल पडलेल्या भागावर देखील लावू शकता. यामुळे प्रथम केस गळणे थांबते आणि नंतर हळूहळू मित्रांनो नवीन केस वाढू लागतात. म्हणून जर तुम्हाला केसांशी संबंधित समस्या असतील तर अमरबेल वापरण्याचा प्रयत्न करा. काही प्रमाणात म्हणून अमरबेल घ्या आणि ते मोहरीच्या तेलात उकळवा आणि बाजूला ठेवा. जर तुम्ही ते नियमितपणे तुमच्या टक्कल पडलेल्या डोक्यावर मालिश केले तर केस वाढू लागतील. अनेक महिला किंवा तुमच्या कुटुंबात अशा महिला असतील ज्यांना गर्भधारणेमध्ये समस्या येत असतील, वैद्यकीय तपासणी ठीक येते पण तरीही वारंवार गर्भपात होतात किंवा मानसिक पाळी थांबली आहे. मी तुम्हाला सांगत असलेली माहिती काळजीपूर्वक ऐका. मी ते वापरत आहे, ते खूप उपयुक्त आहे आणि लाखो रुपये खर्च करूनही मित्रांनो तुम्हाला या प्रकारची गुप्त माहिती इतरत्र कुठेही मिळणार नाही. ज्या महिलांना गर्भधारणेत समस्या आहेत त्यांनी विशेष लक्ष द्यावे. ज्या पुरुषांचे शुक्राणू कमकुवत आहेत त्यांनीही ते वापरून पाहू शकता. यामध्ये कोणत्याही अटी नाहीत मित्रांनो, कारण ही माहिती केवळ जनहितासाठी आणि कल्याणासाठी आहे. मित्रांनो, ज्यांना गर्भधारणेमध्ये समस्या आहेत किंवा त्यांचे शुक्राणू कमकुवत आहेत ते पती पत्नी दोघेही हा उपाय करून पाहू शकतात.
अर्धा ग्लास कोमट दुधात अर्धा चमचा थोडे कमी प्रमाणात अमरबेल मिसळा. रात्री झोपण्यापूर्वी पावडर मिसळा आणि प्या. जर पती पत्नी दोघेही ते प्यायले तर ते अधिक फायदेशीर आहेत. महिलांनी मासिक पाळीच्या पाचव्या दिवसापासून ते सतत दोन महिने प्यावे. यामुळे गर्भधारणा होण्यास मदत होईल. ज्या पुरुषांचे शुक्राणू कमकुवत आहेत ते देखील हा उपाय करून पाहू शकतात. यामुळे त्यांची मुले निर्माण करण्याची क्षमता वाढेल. जर पुरुष आणि स्त्री दोघांनीही हा उपाय अवलंबला तर तुम्हाला शंभर टक्के फायदा होतो आणि गर्भधारणा होते. तुम्हाला फक्त विश्वास असणे आवश्यक आहे. यानंतर गावात अशी अनेक मुले जन्माला येतात ज्यांना शहरामध्ये वाढता येत नाही, ते खूप लहान राहतात. तर त्यांना वाढवायचे असेल तर कोणाचे वडील हा व्हिडिओ पाहत आहेत, कोणाची आई हा व्हिडिओ पाहत आहेत किंवा कोणाचा भाऊ हा व्हिडिओ पाहत आहे, जर तुमच्या घरात काही लहान मुले असतील तर तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. आंब्याच्या झाडाच्या वरच्या बाजूला उगवणारा अमरबेल, काळजीपूर्वक ऐका. आंब्याच्या झाडावर उगवणारा अमरबेल, तुम्ही त्याची पावडर तयार करा. त्याची पावडर थोड्या प्रमाणात बनवा आणि दररोज अर्ध्यापेक्षा थोडे कमी घ्या. फक्त एक चमचा म्हणजे एका भागाच्या पंचवीस टक्के तुम्हाला हे बाळाच्या कोमट दुधात घालायचे लागेल आणि नंतर तुम्हाला त्याला ते दररोज एकदा खायला द्यावे लागेल किंवा तुम्हाला ते प्यायला सांगावे लागेल. मित्रांनो, जी लहान मुले वाढत नाहीत ती पुन्हा त्यांच्या वयाच्या मुलांसारखी वाढू लागतील आणि पुन्हा कधीही लहान होणार नाहीत. मित्रांनो, या प्रकारची माहिती खूप मौल्यवान आहे. मित्रांनो, आजही आयुर्वेदात जीवन म्हणून आपण पुन्हा आयुर्वेदाकडे वळले पाहिजे. यानंतर केस गळणे थांबते. जर केस अमरबेलाच्या पाण्याने धुतले तर ते केस गळणे थांबवते. मित्रांनो, ज्यांना केस गळण्याचा त्रास आहे त्यांनी केस गळणे थांबवले पाहिजे. यानंतर मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही प्रकारची जुनी जखम असली तरी तुमची जखम बराच काळ बरी होत नाही. बहुतेक वेळा मित्रांनो, ज्यांना मधुमेह आहे अशा लोकांची जखम लवकर बरी होत नाही. लवकर बरी होत नाही म्हणून काळजीपूर्वक ऐका. जर मधुमेहाचे रुग्ण मधुमेहाने ग्रस्त असतील तर त्यांच्या जखमा बऱ्या होत नाहीत. त्यांनी एक गोष्ट नक्कीच करावी. मित्रांनो, समस्या काहीही असो, जर तुमची जखम बरी होत नसेल तर अमरबेल वाळवा आणि त्याची पावडर बनवा आणि ही पावडर शिंपडल्यानंतर तुमच्या जखमेवर लावा. मित्रांनो, मग हळूहळू पहा, ते तुमच्या जखमेतील बॅक्टेरिया मारते, ते स्वच्छ करते. खूप हळूहळू तुमची जखम बरी होऊ लागते, कारण ते ज्या झाडावर वाढते मित्रांनो, ते त्या झाडाला पूर्णपणे नष्ट करते. म्हणून मित्रांनो, जखम ही खूप लहान गोष्ट आहे.
जर तुम्ही ती जखमेवर लावली तर ती जखमेतील सर्व जंतू नष्ट करते. ते पूर्वीसारखे जखम पूर्णपणे बरे करते, ती साफ करते. त्यानंतर जसे अनेक माता आणि बहिणी बाळंतपण करत असतात, जर महिलेचे मलम बाहेर येत नसेल तर आपण ज्या मित्रांना बोलचालीच्या भाषेत म्हणतो ते काळजीपूर्वक ऐका, ज्याला आपण इंग्रजीत प्लेसेक म्हणतो. जर महिलेचे बाळ बाहेर आले असेल पण उलटी बाहेर येत नसेल तर तुम्ही त्याचा एक काढा बनवा. थोडासा अमरबेल, जसे तुम्ही चहा पिता त्याच प्रकारे तुम्हाला त्याचा काढा बनवावा लागेल आणि ज्या महिलेने बाळंतपण केले आहे तिला ते प्यायला लावावे लागेल. खूप लवकर मलम उलटी बाहेर पडते. ते अंधारातून खूप सहजपणे बाहेर येते आणि कोणत्याही प्रकारचे वेदना देत नाही. बरं, मी तुम्हाला तुमच्या त्याच्या आयुर्वेदिक वैदिक वापराबद्दल सांगितले आहे. आता मी तुम्हाला त्याच्या तांत्रिक आणि प्रचंड धार्मिक वापराबद्दल सांगेन, कारण ही माहिती खूप महत्त्वाची आहे. ज्या लोकांना भयानक स्वप्ने पडतात, विशेषतः लहान मुले जे रात्री अचानक उडून जातात, ज्या मुलांना रात्री अचानक उडून जातात, भयानक स्वप्ने पडतात, त्यांच्यासाठी एक उपाय आहे. तुम्हाला चार बोटांइतकी छोटी गोष्ट घ्यावी लागेल. तुम्हाला अमरबेल घ्यावे लागेल आणि ते तुमच्या उशाखाली ठेवावे लागेल. हनुमानाचे ध्यान करताना तुम्हाला हे अमरबेल उशीखाली ठेवावे लागेल. वाईट स्वप्ने रोखण्यासाठी आणि भयानक स्वप्नांपासून वाचवण्यासाठी हा उपाय खूप प्रभावशाली आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितले होते की अमरबेलद्वारे माणूस भूतकाळ, भविष्य आणि वर्तमान जाणून घेऊ शकतो. तुम्हाला पिंपळाच्या झाडावर वाढणाऱ्या जंगलातील अमरबेलाचा वापर करावा लागेल. तुम्हाला ग्रामीण भागातील अमरबेल वापरण्याची गरज नाही. तुम्हाला हे अमरबेल आमंत्रित करून आणावे लागेल. निमंत्रणाच्या वेळी तुम्हाला म्हणावे लागेल की मी भूत आहे, मी तुम्हाला तुमचा वर्तमान काळ जाणून घेण्यासाठी घेऊन जाण्यासाठी आलो आहे. तुम्हाला शनिवारी ते आमंत्रित करावे लागेल आणि रविवारी सूर्योदयापूर्वी ते तुमच्या घरी आणावे लागेल. त्यानंतर ते तुमच्या उशाखाली ठेवा. सात दिवसात अमरबेल तुम्हाला स्वप्नांद्वारे तुमच्या भूतकाळ, भविष्य आणि वर्तमान दाखवतो. याचा अर्थ असा की ते तुम्हाला तुमचा भूतकाळ, भविष्य आणि वर्तमान दाखवू लागेल. भ भविष्यात तुम्ही काय कराल, भूतकाळात तुमच्यासोबत कोणती घटना घडली आहे, ही सर्व माहिती तुम्हाला स्वप्नांद्वारे दाखवली जाईल. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.